DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार. PMPMLचे भोसरी BRTSचे कंट्रोलर कम चेकर पैलवान श्री काळूराम लांडगे यांना राज्यस्तरीय श्रमरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. चिंचवड बिजलीनगर येथे संस्कार प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांनी आयोजित केलेला श्री विश्वेश्वर ज्ञानदीप मंडळ या ठिकाणी स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त 3 दिवस चाललेल्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये अनेक सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, धार्मिक, राजकीय, कामगार क्षेत्रामध्ये अत्यंत महत्त्वाची जबाबदारी सांभाळत समाजातील दुर्बल घटकांचे कल्याण आणि सर्वांगीण विकासाचं अमूल्य असं कार्य करत सामाजिक समता, बंधुभाव आणि जातीय सलोखा आणि राष्ट्रीय एकात्मतेच्या संवर्धनासाठी सातत्याने उल्लेखनीय कार्य करत असल्यामुळे PMPMLचे कंट्रोलर कम चेकर श्री काळूराम लांडगे यांना राज्यस्तरीय श्रमरत्न पुरस्कारानं गौरवण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून चिंचवड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय श्री दिलीप शिंदे, मुळशी पॅटर्न मराठी चित्रपटातील अभिनेत्री नीता दोंदे, मसापाचे पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष श्री राजन लाखे, खोपोलीचे नगर परिषदेचे नगरसेवक श्री किशोर पानसरे, PDEA English medium स्कूलच्या प्राचार्या सौ प्रीती दबडे उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री डॉक्टर मोहन गायकवाड, कार्याध्यक्ष श्री राजेंद्र फडतरे, सचिव श्री आनंद पात्रे तसेच सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी केलंय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री प्रकाश शेंडगे यांनी केले तर आभार सौ प्रिया पुजारी यांनी मानले. कार्यक्रमाला नागरिक आणि शाळेचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री काळूराम लांडगे यांना नुकतेच पिंपरी चिंचवड पत्रकार संस्थेच्या संलग्न पिंपरी चिंचवड पत्रकार संघ आणि डिजिटल मीडिया संघाच्या वतीनं तसेच राजगुरुनगर येथील मानवाधिकार आणि लाचलुचपत विरोधी परिषदेच्या वतीनं सन्मानित करण्यात आले होते. श्री काळूराम लांडगे यांना सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा इत्यादी क्षेत्रात उल्लेखनीय आणि उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल विविध जिल्ह्यातून गौरवण्यात आले. त्यांना आतापर्यंत 144 पुरस्कार मिळाले असून सर्व क्षेत्रातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.